फळ देता आलं नाही. म्हणून माझ्या देवाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलं, भावो अनियत फळद. भाव साधन एकमेव असं साधन आहे पद्माकर की अनियत फळ जेवढा वाढला ना त्याच्या दसपट तुम्हाला फळ भेटणार आहे. अरे वाळलेलं पान असू द्या हरकत नाही, पण भाव उत्तम प्रकारचा असला ना त्याचं फळ मात्र उच्च कोटीचं भेटणार आहे. म्हणून भाव भक्ती, भक्ती जैसी रामाची लक्ष्मणे केली. त्रेतायुगामध्ये श्री रामाची भक्ती लक्ष्मणाने केली याचं सुंदर उदाहरण आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी दिलेलं आहे. भाव जैसा पेंदया रावणाचा, अरे काहीच नाही हो त्याच्या पुढे आपला भाव. रावणाला बदनाम केलं लोकांनी, ध्यानात ठेवा, बदनाम केलं. रावणाचा भाव उच्च कोटीचा होता, महादेवाला अनेक वेळा प्रसन्न केलेला तो रावण आहे, ध्यानात ठेवा. दहा शीश अर्पण केलेला तोच रावण आहे ज्याची सोन्याची लंका होती. देवाने त्याच्या भावाचा उल्लेख केलेला आहे, भाव जैसा पेंदया रावणाचा. श्वेतोत्फल पांढरे फुलं वाहिले संपला, काय व्हावं म्हटलं, झाडाचे पानं फांद्या सगळं सगळं अर्पण केलं, काहीच दिसलं नाही. एक एवढी भली मोठी पन्नास किलोची गार उचलली, पांढऱ्या रंगाची डोक्यावर घेतली आणि महादेवाला अर्पण करणार. आता तेवढी पन्नास किलोची हातात उचललेली कशी टाकणार आहे खाली, वरून डोक्यामध्ये आपटावी लागणार आहे. महादेव प्रसन्न झाले, माग म्हटले काय पाहिजे. ती भक्ती आहे, भाव आहे. देवाला भांडता आलं पाहिजे. एकदा धर्मराजाने एक यज्ञ ठेवलेला आहे, त्या यज्ञामध्ये सगळ्यांना निमंत्रण दिलं, फक्त आणि फक्त भगवंताला गोपाल कृष्णाला निमंत्रण दिलं नाही माऊली. सगळे राजे लोक आले. धर्मराजांना आता पाच मिनिटात कार्यक्रम सुरू व्हायचा आहे, अर्ध्या तासात सुरू व्हायचा आहे. लक्षात आलं, कळालं की अरे सगळ्यांना बोलवलं, कृष्णाला नाही रे बोलवलं. अर्जुन म्हटलं मी जाऊन बोलून येतो. अर्जुन गेला, देवा चला म्हटलं, सगळी तयारी झाली. ते म्हटले अर्जुना माझी तब्येत बरी नाही. धर्मराजा गेला, माझी तब्येत बरी नाही रे, मी येत नाही का, आतापर्यंत तर आलो ना. आता वेळ मुहूर्ताची वेळ जवळ आली, पाचच मिनिटं शिल्लक राहिले, जायला पंधरा मिनिटं लागतात, यायला पंधरा मिनिटं, अर्धा तास लागतो. भीम म्हटला करा तयारी, मी देवाला बोलवतो. अरे वेड्या मी गेलो, माझा एवढा सकाळ माझं ऐकलं नाही, धर्मराजा युधिष्ठिर गेला ऐकलं. अरे तुम्ही तयारी करा, मी बोलवतो. हातामध्ये गदा घेतली आणि घराच्या बाहेर अंगणामध्ये गेला. अंगणामध्ये जाऊन उभा राहिला.
सव्वा क्विंटलची गदा भीम वापरत होता, ध्यानात ठेवा. हातामध्ये नऊ हजार हत्तीचं बळ असलेला हा भीम होता. आणि ती गदा हातामध्ये घेतली, गोल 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 फिरवली आणि आकाशात भिरकावली. इतकी उंच भिरकावली, आकाशामध्ये गेली, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत गेली. आणि आता गेल्यानंतर ती वरून खाली यायला लागली. आणि ज्या ठिकाणी खाली येते आहे त्या खाली मध्यभागी हात जोडून उभा राहिलेला आहे भीम. भगवंता, अपराध तर आमच्याकडून झालेलाच आहे, हे तर जग जाहीर आहे, माहित आहे मला, अपराध झालेला आहे, तुला सांगायचं विसरून गेलो. पण आता या ठिकाणी दोन मिनिटात पाच मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि तुला यावंच लागणार आहे. जर निमंत्रणाला येणार नसेल ना, आणि आपल्या भक्ताचं रक्षण करायला तरी येशील ना, नाहीतर ही गदा माझ्या डोक्यामध्ये पडणार आहे. असं म्हटल्याबरोबर वरून येणारी गदा आणि त्या डोक्याचा ठाव घेणार, तितक्यात भगवंत आले आणि भगवंताने ती गदा हातामध्ये धरली आणि म्हटलं, अरे काय वेडा आहेस का, असं कसा रे वेडा तू, असं बोलवायचं असतं का? म्हटलं देवा, म्हटलं माझे सारे उपाय संपले, तुला निमंत्रण दिलं, विसरलो, हरकत नाही, तू आला का? नाही आला. मला अशा पद्धतीने सरळ बोट घातल्यावर जर तूप निघत नसेल ना तर थोडंसं वाकडे करूनच काढतात की नाही बाया? आमच्या नांदेड जिल्ह्यात तर काढतात बुवा, इकडं सरळच का? एका गावाला चाललो होतो कीर्तनाला, रस्त्याच्या कडेला घर होतं. एक पाटील बुवा बसले होते आमच्या दशरथा पाटलासारखे जाडजूड. अरे आहेत का दशरथराव, का गेले? हा, टोपलाभर शेंगा फोडायला चाळीस बाया लावल्या माऊली, शेंगा टोपलं भरच. मला कुतूहल वाटलं कशाचा कार्यक्रम चालला बा एवढं. मी थोडंसं लक्ष दिलं तर टुचकून आवाज आला शेंगा फोडायचा. मी म्हणलं त्याला ड्रायव्हरला, अरे गाडी गाडी तरी थांबव. गाडी थांबवली, तिथं गेलो बसलो. या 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 महाराज या या. आता साधू संत म्हणल्यावर लोक बोलवतात, या बसा बसा म्हणले. आपण उतरला, पाया पडला, खुर्चीवर बसला, चहा घेतला. आता आम्हाला चहा घ्यायचा होता. चहा घ्यायचा म्हणल्यावर आम्ही साधू लोक हॉटेलमध्ये जाऊन चहा घेत नाही. पाच रुपये कुठं खर्चिता. रस्त्यात घर दिसलं जिरडगाव, चला जाऊ, पाच पन्नास शंभर चहा घेऊन भेटतात. <laughs> आहे की नाही? कायला खिशातले पाच खर्चायचे. तिथं गेलो बा, चहा पाजला, बसलो. म्हणलं बाबा एक विचारू का तुम्हाला? बोला ना म्हणे महाराज. म्हणलं टोपलं भर शेंगाभर, टोपलं तरी काय एवढं मोठं नव्हतं.
<laughs> एवढंसं टोपलं भर शेंगा फोडायला तुम्ही चाळीस बाया लावल्या, या बायानं चार चार जरी शेंगा खाल्ल्या तरी काय राहिलो म्हणलं याच्यात. <laughs> ते म्हणले महाराज तुम्ही निरखून बघा बायाकडे, निरखून बघा म्हटले, निरखून. मी बघितलं आता लय निरख लय बघू नका बारीक, लय बारीक बघितलं तर बाईलाही मिशा दिसतात म्हणले. आता मी अजूनच भाव चढून गेलो, बा आता काय करावं म्हटलं बा. ढोबळपणानं बघा म्हणले, बाया हो हसा बरं म्हटले. त्या बाया हसल्या, हे बघितलं तर काय एकाही बाईच्या तोंडात दात नका. गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला गोपाला.
सगळ्या बोचऱ्याच्या बोचऱ्यात एकही एकही दात तोंडात नका. कशा शेंगदाणे खातील त्या? पोयात शेंगदाणे आले बाबा ते काढून नाताला देतात म्हणले, इथं काय खातील हे? खमंग शेंगदाणे खायची सवय नाही यायला, हे काय खातील? मी बी तेवढा हुशार आहे म्हणले. म्हणलं बा खरंच माणूस हुशार आहे बा. आता हसणं झालं, झोपा उडाल्या का तुमच्या? आम्ही कीर्तनकार लोक कसं आहे बघा, एक वैयक्तिक माझं आहे, मी तुम्हाला तीन तास बी हसू शकतो, मध्ये मध्ये हसवणार, पण नुसतं हसवणं म्हणजे कीर्तन नाही. कीर्तनाचे नि नटनाटे नाशिले व्यवसाय प्रायश्चिताचे, जे नामाची नाही पापाचे ऐसे केले. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा, कीर्तनाचे अरे एखाद्यानं नाटक जरी केलं, नुसतं उभा राहिला, माझी मनस्थिती नव्हती पण या नारदाच्या घोंगडीवर जेव्हा येऊन उभं राहिलो ना, अंगामध्ये एक वेगळा संचार होत असतो, ध्यानात ठेवा. हे कीर्तन आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप.
होय अंग हरिरूप.
देत जा प्रमाण कधी मध्ये, काय हरकत नाही. कीर्तन चांग कीर्तन होय अंग हरी रूप, हे कीर्तन आहे. नवविधा भक्ती आपण ऐकली, त्या नवविधा भक्तीमध्ये श्रवणम कीर्तनम, कीर्तन दोन नंबरला ध्यानात ठेवा. सततम कीर्तयंतो माम यतंतच्छ दृढव्रता. सतत कीर्तन जो करतो ना भगवंताचं, कीर्तन म्हणजे भगवंताचं चिंतन, भगवंताचं स्मरण, ते कीर्तन आहे. नाहीतर हसवा हसवी विनोदाचे जादूगार म्हणजे ते कीर्तन नाही. म्हणून आपल्या हातीपदरी काहीतरी पडलं पाहिजे माय बाप हो. भावाचा अभाव मग असा उच्च कोटीचा भाव असू द्या, अरे तुम्ही क्रिया करताना आज या ठिकाणी बघा, एवढ्या जंगलामध्ये वाटलं नव्हतं, मला वाटलं या ठिकाणी आमचे रामसगावकर बाबा जंगलात कार्यक्रम ठेवला, कीर्तन कसं हो, तिथं लाईट नसेल, सगळा डोंगर डोंगर आहे. तयारी मनाची जर असली ना तर डोंगरात नाही, गेल्या वर्षी आपण ट्रॅक्टर मध्ये सुद्धा कीर्तन केलेलं होतं, ध्यानात ठेवा.
काय व्यवस्था आहे, मंडप टाकलेला आहे, सगळीकडून उजेड आहे, लाईट लावलेले आहेत, पण माणसं झोपलेले आहे. हे आमचं दुर्दैव आहे. किती सांगितलं तरी कान फुंकले सोनारे इकडून तिकडे
तिकडे गेले वारे.
मग काय कामाचं आहे हो, मला सांगा ना तुम्ही थोडस तरी आपल्याला काय. अरे जन्म आपले झोपण्यातच गेले हो माय बापा हो. इथं बसल्यावर मी बाया डोळे लावायलेत माया पुढे बसून, माग तरी बसा निदान मला तुमच्यामुळे मलाही झोप येऊ देऊ नका, आहे की नाही? मग आपल्याला या ठिकाणी एक विचार करायचा आहे. अरे बाबा क्रिया सगळे करतात, आपल्या पदयात्रेमध्ये सुद्धा आज या ठिकाणी क्रिया करणारी मंडळी आहे, बरोबर आहे. मग क्रिया करत असताना मनामध्ये अहंकार जागा झाला आणि मनातला अहंकार जेव्हा जागा झाला तेव्हा गोविंद प्रभू बाबांनी सगळ्या अंगावरच वाहिलेलं वस्त्र हातात घेतलं, खाली टाकलं, पायंदळी तुडवलं. नागदेवाचार्य महिम भट्टाकडे बघतात, भट्टो मनात काही कल्पना केली का? हो. ऐसिया क्रिया तिया माहियेची करावी, अरे मीच करू शकतो असं जेव्हा महिम भट्टांना वाटलं तेव्हा देवाने फेकून दिलं. क्रिया करताना भावाची श्रेष्ठता ठेवा, तुमचे पदार्थ गौण असू द्या, ध्यानात ठेवा. अरे विदुराच्या कन्या भगवंताला आवडता आल्या नाही. इकडं धृतराष्ट्राच्या बायकोनं सहा महिन्यापासून अगोदर पदार्थ निष्पन्न केले भानुमतीनं, पण देवानी खाल्ले नाही. खाल्ले का? लोक म्हणतात पंचावतार उपार बाबा बारा वाजता होऊन गेला, आम्ही एक वाजता पोहोचलो. गेल्या वर्षी बोराळ्याच्या बाया माझ्यापाशी रडत होत्या. आहेत का इथं बसलेल्या? हा बाबा एवढी धावपळ केली, बारा वाजून गेले ना आम्ही तिथं पोहोचलो, आमचं काय दुर्दैव. त्यांना सांगितलं, म्हणलं मला एका गोष्टीचं उत्तर दे माय. बारा वाजता येतात कुठं? पांचाळेश्वरला. मग पांचाळेश्वरला येतात, इथं घरी उपार दाखवते की नाही तू? सगळा मानवा पंथ दुपारी बारा वाजता घरी उपार दाखवतो का नाही? नाही. मग देव तर पांचाळेश्वरला येतात, इथं कसं उपार दाखवतात? आहे उत्तर? बरं, पांचाळेश्वरला पाच पन्नास ताट राहतात, कोणा कोणाचं खातील म्हणलं सांग बरं मला. ती चक्रावून गेली माऊली. म्हणले बाबा आता तुम्हीच सांगा. म्हणलं बाई तुझा मनातला भाव असेल ना, देव बारा वाजता नाही, एक वाजता नाही, दोन वाजता नाही, चार वाजता बी खाईल. अरे रात्रीच्या बारा वाजता द्रौपदीच्या भाजीचं पान येऊन भगवंताने खाल्लं तर आपलं का नाही खाणार? कोण कहते है भगवान खाते नहीं,
कौन कहते हैं भगवान खाते नहीं,
कहते हैं भगवान खाते नहीं.
कौन कहते हैं भगवान खाते नहीं?
मेरे भाई के जैसे खिलाते नहीं, मेरे भाई के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, रामयोगेश्वरम वासुदेवम हरे, श्यामयोगेश्वरम वासुदेवम हरे. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, श्यामयोगेश्वरम देवकीनंदनम, श्यामयोगेश्वरम देवकीनंदनम. अरे कौन कहता है भगवान खाते नहीं? अरे तुमको खिलाना आता नहीं ना जी. ऊपर दिखाने के वास्ते सामने आ जाते हैं भगवान के सामने, वो गड़बा लेके आते, उसमें हाथ डुबाते और ऐसा ऐसा घुमा के घास ऐसा दिखाते भगवान को. एक बार ऐसा हो गया, पिछले साल दो साल पहले मैंने बंदेव में कीर्तन किया था. पदयात्रे में पहला कीर्तन किसको किसको याद है बंदेव? उधर गया, वो महात्मा जी थे पंजाब वाले, वो बोले महात्मा जी कीर्तन आपका है का? मैं बोला हाँ जी मेरा है. तो ऐसा करो बोले आप हिंदी में करो. <laughs> आता मला सांगा, मी नवीन नवीन कीर्तनकार, लय जुन्यातलं नाही काही नाही, नवीन कीर्तनकार. त्याला म्हणलं महात्माजी, आमच्या मराठीत एक म्हण आहे, नवीन मुसलमान झाला रोजाचा महिना आला. नवीन त्याला वाटलं व्हाव झाला, रोजाचा महिनाभर उपाशी. दुसरी एक म्हण त्याला म्हणले, असं होईल म्हणलं मी जर हिंदीत बोलायला लागलो, तेरे तेरे घोडे ने मेरा पाय कुच करला. ते म्हणे महात्माजी ये कुच करला क्या है? आता काय सांगू त्याला हिंदीमध्ये कुच करला क्या है? आता पाय कुच करला म्हणतो ना आपण, ते म्हणे वो कुच करला क्या होता है? म्हणून असे लोक देवापुढे जातात, तांब्यात हात बुडवायचा, दाखवायचा, घास मोडायचे, ताट घेतलं निघाले पळून. हे बघा इकडं आमची मंडळी आहे. त्याला कळालं, करतात की नाही, दाखवतच कशाला. एवढी घाई तुम्हाला झालेली आहे. अरे एखादा शब्द म्हणायचा आहे, भगवंताला विनंती करायची आहे, देवा अरे सुदामाचे पोहे स्वीकारले, भक्त सुदामाचे पोहे तुम्ही स्वीकारिले, हर्ष भरे रुक्मिणीला तुम्ही तोषविले.
तैसी माझी देवाता विनंती स्वीकारा, विनंती स्वीकारा, भोजनासी यावे माझ्या पंच
अवतारा,
पंच अवतारा, तुम्ही यावे उपहारा,
यावे उपहारा, भोजनासी यावे माझ्या पंच अवतारा, भोजनासी यावे माझ्या पंच अवतारा.
पंच अवतारा तुम्ही यावे
उपहारा, यावे उपहारा, भोजनासी यावे माझ्या पंच अवतारा, भोजनासी यावे माझ्या पंच अवतारा.
म्हणा ना देवाला, येणार नाही का देव? म्हणायला वेळ कुठे आहे हो आपल्याकडे? वेळ नाहीये. भावाचा अभाव, श्रद्धेची उणीव. अरे आपली श्रद्धा कमी अधिक होती आहे ना. क्रियेची जाणीव व्यर्थ सारे. क्रिया करण्याची जाणीव नसेल ना मायबाप हो, सारं व्यर्थ आहे. सारंग पंडिताने साठ उपहार भगवंताच्या ठिकाणी केले. किती किती? अरे बोला ना राजा हो.
हॅलो.
झोपा येईल का तुम्हाला? हा, आमचे बालूदादा म्हणतात साठ उपहार केले. एक उपहार जर भगवंताच्या ठिकाणी लेखी लागला ना, तया भजना परवते भजन नाही. अरे त्या भगवंताच्या ठिकाणी घडलेलं भजन त्याच्यापेक्षा श्रेष्ठ भजनच नाही जगात. तया हनना परवते हनन नाही. त्या भगवंताचं जर हनन घडलं, चाल चालत जाते. आज तुम्ही वासनिकाला बोललात, सहज बोललात, मन दुखवलं. नंतर भिक्षुकाला बोललात, वेदवंत बोधवंत भिक्षुक ज्ञानी याला बोललात. ती चाल प्रतिकारंता वाढत वाढत तुमचा प्रसव वाढत वाढत भक्तावर जातो आणि भक्तावरचा आपला प्रसवाची चाल ईश्वरापर्यंत जात असते. तया हनना परवते हनन नाही.